अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेरायाचा महिमा आदर्श ग्राम पिंपरी पेंढारमध्ये गेले
पाचवा दिवस आहे.
5 दिवस या ठिकाणी खंडेराय कथा महोत्सव 2024 चालू आहे. हरिभक्त परायण डॉक्टर गजानन महाराज काळे वडदच्या खंडोबाच्या भूमीतून खरं तर त्यांनी हा जो खंडेरायाचा जागर चालू केलेला आहे, माझ्या माहितीप्रमाणे अखंड महाराष्ट्रामध्ये खंडेरायाची कथा सांगणारे एक जबरदस्त म्हणून त्यांची ओळख त्यांनी आपल्या मातेची शिवभूमीची उभी करून अख्ख्या महाराष्ट्राला दाखवलेली आहे. मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि मी नशीबवान आहे खरोखर. 2024 मला खूप चांगलं गेलं. माणसाचं आयुष्य चढ उतारच आहे महाराज. 2024ला पराक्रम झाला आणि माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस या जुन्नरच्या शिवभूमीमध्ये अपक्षाची आजपर्यंत कधी ख्याती नव्हती ना कधी अपक्षाचा आमदार निवडून आला, पण माझ्या सर्वसामान्य जनतेने माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला, माझ्या महिला भगिनींनी क्रांती केली आणि माझ्यासारखा माणूस पहिला अपक्ष म्हणून विधानसभेवर या जुन्नर तालुक्यातून बोलला. पण हे होत असताना मात्र एक गोष्ट निश्चित झाली, आज मी जे आलोय ते खंडेरायाच्या लग्नामध्ये आलो. काय नशीब आहे माझं सुद्धा. खरं तर खंडेरायाचा आशीर्वाद म्हणून मला या ठिकाणी येता आलं. मी आपल्याला एक गोष्ट सांगेल, निवडणुका होऊन गेल्या, मी राजकीय बोलणार नाही. आज कथासार चालू आहे, खंडेरायाच्या नावाचा जागर चालू आहे. पिंपरी पेंढार हे माझा हक्काचा अधिकाराचं माझा बाण भावाचं गाव आहे. पिंपरी पेंढार आणि पिंपळवंडी आपली एकच शिव आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या वेळेला जो हल्ला झाला, एक महिला दोन महिला गेल्यानंतर माझ्यासारखा माणूस अतिशय व्यथित झाला. त्याच्यावर उपाययोजना मी चालू केलेल्या आहेत. आपल्या बऱ्याचशा गोष्टी मला करायच्या, पण एक गोष्ट मी अधिकाऱ्यांनी सांगतो, माझ्या महिला भगिनी आणि माझे तरुण तरुणी जे भारतामध्ये कुठल्याही राज्यकर्त्यांनी केलं नाही, मी काही सरकार नाही, मी एक साधा माणूस आहे शरद सोनवणे नावाचा, पण माझा प्रचंड शेतीवर शेतकऱ्यावर प्रेम आहे, माझ्या तालुक्याच्या शिवभूमी प्रेम आहे आणि म्हणून मी एक क्रांतिकारक निर्णय घेतला आहे. 18 ते 65 वयोगटाच्या सगळ्या महिलांचा 10 लाखाचा विमा माझ्या खिशातल्या पैशाने मी मोफत काढणार आहे आपल्या सर्वांचा प्रत्येकाचा 10 लाख रुपये. आणि 18 ते 40 वयाची तरुण आणि तरुणी, या तालुक्यातले 18 ते 40 तरुण तरुणी मोटरसायकल प्रवास करतात, अपघात होतात, कधी डोक्याला मार, कधी हाताला मार, कधी बरगडीला मार. मग अशा वेळेला आजारपणामध्ये त्यांना दवाखाना सोसवत नाही, बिलं जास्त होतात आणि म्हणून 18 ते 40 वयोगटाच्या सुद्धा सगळ्या तरुण तरुणीचा जानेवारीमध्ये मोफत 10 लाखाचा विमा आपण काढणार आहोत, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. याची नोंद भारत सरकार सुद्धा घेईल, कारण असं काम कधी कोणी वैयक्तिक करत नाही. कदाचित मी निवडणुकीमध्ये अयोग्य मार्गाने पैसा वाटला नसेल, काही लोकांना तो जमला, मला तो जमला नाही, कारण मी शिवभक्त आहे. कुठल्याही तरुणाईला खराब करायचं नाही, वाम मार्गाला लावायचं नाही आणि आपली दिशा सरळ शिवव्यवस्थेच्या निमित्ताने उभी करायची. आणि म्हणून हा निर्णय मी केला. जे मला निवडणुकीत नाही करता आलं, नाही मला करता आलं, मला नाही पैसा वाटता आला, मी कधी चुकीचं काम करत नाही. पण मात्र ज्या पैशाने माझा सर्वसामान्य माणूस सुखावू शकतो किंवा त्याचं आयुष्य सुरक्षित होऊ शकतो, तो 10 लाखाचा विमा मात्र सुरक्षित करण्याची जबाबदारी माझी आहे. आपल्या सर्वांना या खंडेरायाच्या कथेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. पिंपरी पेंढारने खूप सुंदर नियोजन केलंय. खरं तर या खंडेरायाचा जो खाली बाहेरचा जो परिसर आहे, पेवर ब्लॉक्स कुठे बसवले आपल्याला? हा, मला आठवत नाही आता, तिथे बसवले का? खंडेरायाच्या बाहेर जेवढं काय पेवर ब्लॉक्स आहेत ते पेवर ब्लॉक्स शासनाचे नाही आहे, ते पेवर ब्लॉक्स माझ्या खिशातल्या पैशाने मी त्या ठिकाणी संपूर्ण परिसराला करून दिलेले आहे. मग रान बाबा असेल, बरोबर ना? अजून कुठले काय मला आठवते, खूप काम. विश्वकर्मा असेल, नाही रस्ते जाऊ द्या आपले, पण ठीक आहे. आता ते माझी जबाबदारी तर शासकीय असते, पण वैयक्तिक सुद्धा जबाबदारी उचलल्यामध्ये मी नेहमी आग्रही राहिलेलो आहे. आज या कथेला तुम्ही 5 दिवस येत आहे, मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. विकास कामावर मी बोलणार नाही, नंतर पुढे बोलू, पण एकच सांगतो, खंडेरायाच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांच्या या तालुक्याला महाराष्ट्राचा मॉडेल तालुका केल्याशिवाय मी या 5 वर्षामध्ये शांत राहणार नाही. हा शब्द मी तुम्हाला आज खंडेरायाच्या निमित्ताने देतो. 24 तास तळमळ करून काम करेल, निर्व्यसनी मनाने काम करेल, आपल्या सोबतीने काम करेल, आपल्या बरोबर घेऊन काम करेल, एवढाच विश्वास व्यक्त करतो. आणि या गावासाठी तुम्ही सर्वांनी बरंच काय केलंय, तुमच्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. पिंपरी पेंढार क्रांतिकारी गाव आहे, माझ्या शेतकऱ्यांचं गाव आहे. आपण सर्वांनी कमालीचा कष्ट करताय आणि आपल्या सर्वांसाठी मी निश्चित आपल्या मागे उभं राहील एवढा विश्वास व्यक्त करतो. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हे जे काम उभं राहिले आता खंडेरायाचं, त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलंय, ज्यांनी ज्यांनी व्यवस्थापनामध्ये स्वतःचा हातभार लावलाय, त्या सर्व दानशूर मंडळींना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि माझ्या विजयाबद्दल आपल्या प्रत्येकाच्या चरणावर मी माझा माथा झुकवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सदानंदाचा एक कोटी येळकोट.
येळकोट जय मल्हार.
धन्यवाद.